प्रश्नपत्रिका कधी सोडवणार, रिव्हिजन कधी करणार, करंट अफेअर्सला रिवाइज कधी करणार, नवीन करंट अफेअर्स कधी बघणार. नेहमी स्टडी मटेरियल हे कमी ठेवायचं आणि अभ्यास हा जास्त करायचा. म्हणजे जे लेक्चर तुमचं एका तासात बघून संपणार होतं ते तुमचं चाळीस मिनिटात संपेल. ती जर तुम्ही कधीच केली नाही तर मी सांगतो तुम्हाला वर्दी मिळणं शक्य नाही. जॉब करून, कंपनीत काम करून, महिला असाल तर घरातील जबाबदारी सांभाळून वर्दी मिळवता येते का हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, जॉब करून खरंच वर्दी मिळवता येते या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे आणि ज्यांना फक्त हेच उत्तर हवं होतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ संपलेला आहे. ज्यांना वर्दी जॉब करताना सुद्धा कशी मिळवायची या प्रश्नाचं उत्तर हवं असेल त्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मित्रांनो, जॉब करून वर्दी मिळवायची असेल, पोस्ट काढायची असेल तर तुम्हाला खूप मित्र वेगवेगळे सल्ले देतील, तुम्ही असं करा, तुम्ही असा अभ्यास करा, तुम्ही ही गोष्ट करा, तुम्ही यांचं कोचिंग लावा. पण मी सगळ्यात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती जर तुम्ही कधीच केली नाही तर मी सांगतो तुम्हाला वर्दी मिळणं शक्य नाही. सगळ्यात अगोदर तुम्ही हे ठरवायला पाहिजे की तुम्हाला हा पराक्रम कशासाठी करायचा आणि हे ठरवण्यासाठी मित्रांनो स्वतःला एक प्रश्न विचारायचा, तो म्हणजे व्हाय. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात अगोदर सकाळी उठल्यानंतर डोळे बंद करायचे आणि डोळे बंद करून तुम्हाला काही गोष्टी आठवायच्या आहेत. डोळे बंद करून तुम्हाला फाटक्या बनियानवरती शेतात राबणारा तुमचा बाप दिसला पाहिजे, अर्धी भाकरी खाऊन शेतात काम करणारी तुमची आई दिसली पाहिजे. त्यासोबतच समाजात आज तुमच्याकडे काही नसताना तुम्हाला कशी वागणूक मिळते हे तुम्हाला दिसलं पाहिजे. पुढच्या दहा वर्षामध्ये तुमच्या आयुष्यात काय बदल करायचा आहे हे तुम्हाला दिसलं पाहिजे. जॉब करून वर्दी मिळवणं हे तितकंही सोपं नाही. हा पराक्रम जर करायचा असेल तर तुमच्या समोर का करायचं याचं उत्तर अतिशय स्पष्ट असलं पाहिजे. जर सगळे म्हणतात म्हणून तुम्ही जॉब करून अभ्यास करत असाल, म्हणून तुम्ही पोलीस भरतीच्या मागे लागत असाल तर मित्रांनो मी सांगतो, तुमचा व्हाय जोपर्यंत क्लिअर नाही तोपर्यंत तुम्ही यशाच्या जवळ पोहोचूच शकत नाही. सकाळी उठल्या उठल्या ही एक्सरसाइज करायची मित्रांनो, याला म्हणतात क्लोज I exercise. डोळे बंद करायचे आणि आपण इतके कष्ट का घेणार आहोत, एवढं हार्डवर्क का करणार आहोत याचा विचार करायचा आहे. हे जर तुमचं एकदा झालं तर तुमचं इंजिन सुरू झालं समजा. मोटारसायकल चालू करायची असेल तर जसं स्टार्ट बटन लागतं त्याचप्रमाणे हा वाय ही क्लोज I exercise आहे मित्रांनो. त्यासोबतच तुम्हाला जॉब करून वर्दी मिळवायची असेल तर तुमच्याकडे असलं पाहिजे हार्ड वर्क आणि कन्सिस्टन्सी. कठीण परिश्रम करायची तुमची तयारी असेल, एकच गोष्ट सतत करायची तयारी असेल, कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा तुम्ही मागे हटणार नसाल तरच हा विचार करा. जर तुमच्याकडे ह्या गोष्टी नसतील किंवा तुम्हाला हे करण्याची तयारी नसेल तर मी सांगतो आजच प्रयत्न सोडून द्या, पुढे जाऊ नका, पुढचा मार्ग तुमच्यासाठी नाही. पहिली गोष्ट तुमची क्लिअर झाल्यानंतर यानंतर येतात मित्रांनो बाकीच्या गोष्टी. बघूया त्या गोष्टी कोणत्या आहेत. सगळ्यात अगोदर तुम्हाला टाइम आणि फोकस यांच्यातला फरक समजायला पाहिजे. मित्रांनो एक प्रश्न विचारतो, आपण बाहेर मैदानावरती एक पेपर घेऊन गेलो आणि सूर्यप्रकाशामध्ये तो पेपर आपण ठेवला. मला सांगा, सूर्यप्रकाशात तो ठेवलेला पेपर जळायला किती वेळ लागेल? एक तास ठेवला, दोन तास ठेवला, बारा वाजता ऊन खूप कडक असतं तेव्हाही ठेवला तरीही तो पेपर पाच तास जरी ठेवला तरीही जळणार नाही. मात्र मी जर एक मॅग्निफाईंग ग्लास म्हणजे भिंगकाच घेऊन आलो आणि सूर्याचे किरण मी त्या पेपरवरती एकवटले तर हार्डली दोन मिनिटाच्या आत तो पेपर जळायला सुरुवात. मित्रांनो याला म्हणतात फोकसची पॉवर. तुमची लढाई ही अशा लोकांशी आहे ज्यांच्याकडे पूर्ण वेळ अभ्यास करायला वेळ आहे, जे बारा तास अभ्यास करू शकता, ग्राउंडला भरपूर वेळ देऊ शकता, चांगला हेवी डाएट घेऊ शकता, अभ्यासिकेत जाऊ शकता, टॉपच्या एज्युकेटर कडून शिकू शकता. तुमच्याकडे हे रिसोर्सेस कमी आहे, पण तुमच्याकडे ही एक गोष्ट अशी असली पाहिजे जिला आपण फोकस म्हणतो, जिच्या साह्याने तुम्ही या लोकांना सुद्धा हरवू शकता. तुम्हाला या लोकांशी कम्पीट करायचं असेल तर तुमचा फोकस क्लिअर असला पाहिजे. या लोकांकडे काय असतं मित्रांनो, वेळ भरपूर असतो, या वेळेमध्ये त्या भरपूर गोष्टी करतात आणि ज्या गोष्टी नेमक्या पोलीस भरतीसाठी वर्दी मिळवण्यासाठी आवश्यक आहे तेच करायला हे लोक चुकतात किंवा मागे पडतात. तुम्हाला असं करायचं नाही, एका पर्टिक्युलर डिरेक्शननी तुम्हाला जायचं आहे, तुम्हाला तो फोकस ठेवायचा आहे आणि पाहिजे तीच गोष्ट मिळवायची आहे. आता मला सांगा, जर तुम्हाला त्यांच्यापेक्षा पुढे जायचं असेल तर त्यांच्यासारख्या गोष्टी करून चालणार नाही, तुम्हाला त्यांच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी कराव्या लागतील, तुम्हाला तुमचा अभ्यासावरचा फोकस वाढवावा लागेल. आता हा फोकस कसा वाढवणार, तर सगळ्यात अगोदर मित्रांनो तुमच्या डेडलाईन सेट असल्या पाहिजे. डेडलाईन म्हणजे काय, तर तुमचं असं क्लिअर असलं पाहिजे की मी या आठवड्यामध्ये चार पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका सोडवेल. मित्रांनो बघा, ज्यांच्याकडे भरपूर वेळ आहे त्यांच्याकडनं काय चुकी होते, त्यांच्याकडे वेळ असतो, त्यांना माहित असतं की आपल्याकडे भरपूर वेळ आहे, आपण अभ्यास कसा करायचा आहे. ते फक्त अशा ठरवतात की मी ह्या आठवड्यामध्ये हा अभ्यास करेल, मी या आठवड्यामध्ये ह्या पुस्तकाला रिव्हिजन देईल. पण तुमच्याकडे डेडलाईन असली पाहिजे, प्रत्येक आठवड्यामध्ये कमीत कमी चार पेपर सोडवले गेले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, लवकर झोप. सकाळची वेळ खूप महत्वाची असते, तुम्ही जास्तीत जास्त फोकस हा सकाळच्या वेळेतच करू शकता आणि सकाळची वेळ अभ्यासासाठी देण्यासाठी तुम्हाला रात्री लवकर झोपावं लागेल. रात्री जर तुम्ही दहा वाजता झोपत असाल तर नऊ वाजता तुमचा मोबाईल बंद असला पाहिजे. तुम्ही रात्री जर नऊ वाजता झोपत असाल तर रात्री आठ वाजता तुमच्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या डोळ्यासमोरून दूर झालेली असली पाहिजे. हा फोकस ज्यावेळेस तुम्ही कराल, ही वेळ ज्यावेळेस तुम्ही स्वतःला द्याल, त्यावेळेस तुम्ही सकाळी लवकर उठाल. असे अनेक मोठे मोठे लोक आहेत की ज्यांचे पुस्तकं मी वाचले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की सकाळच्या वेळेसारखा फोकस दिवसभरात इतर कधीही होऊ शकत नाही. जर तुमचं काम असं असेल की ज्यामुळे तुम्हाला सकाळचा वेळ देणं शक्य नाही तर मात्र तुम्ही हा वेळ ऍडजस्ट करू शकाल, परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी हा सकाळी द्यायचं बघा. त्यानंतर मित्रांनो पुढचा भाग येतो मॅक्झिमम आणि मिनिमम. जॉब करून तुम्हाला वर्दी मिळवायची असेल, तुम्हाला तुमचा अभ्यास चांगला करायचा असेल तर तुम्हाला ह्या दोन गोष्टी माहीत असल्या पाहिजे. पहिली म्हणजे मॅक्सिमम, दुसरी म्हणजे मिनिमम. कोणती गोष्ट जास्तीत जास्त करायची आणि कोणती गोष्ट कमीत कमी करायची हे आपलं ठरलेलं असलं पाहिजे. बघूया मित्रांनो जास्तीत जास्त काय करायचं. जास्तीत जास्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता तुम्ही असं म्हणाल की सर अभ्यास करा हा सल्ला सगळेच देतात, तुम्ही यामध्ये वेगळं काय सांगता? तर बघा मित्रांनो, सगळ्यात जास्त कन्फ्युजन आपलं इथंच होतं. आपण काय करतो, स्टडी मटेरियल जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करतो. तुमच्याकडे मराठी व्याकरणाचे तीन चार पुस्तकं असतील, तुमच्याकडे पोलीस भरतीच्या तीन चार टेस्ट सिरीज असतील, तुमच्याकडे पोलीस भरतीचे जे तुम्ही लेक्चर करत असाल त्यातील युट्यूब चॅनलची संख्या तीन चार असेल. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, नेहमी स्टडी मटेरियल हे कमी ठेवायचं आणि अभ्यास हा जास्त करायचा. खूप मित्रांचं काय होतं, हे करू की ते करू, या पुस्तकातून वाचू की त्या पुस्तकातून वाचू, असं कन्फ्युजन होतं. आणि ह्या वेळेमध्ये ते स्टडी मटेरियल जमा करण्यामध्ये मॅक्सिमम वेळ देतात आणि अभ्यास करण्यामध्ये त्यांचा मिनिमम वेळ जातो. तुम्हाला याच्या एक्झॅक्टली उलट करायचं. तुमचं एकदाच सुरुवातीला ठरलं पाहिजे की आपल्याला कोणतं स्टडी मटेरियल वापरायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कमीत कमी वेळ हा स्टडी मटेरियल गोळा करण्यात आणि जास्तीत जास्त वेळ हा ते स्टडी मटेरियल वाचण्यात दिला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी तुम्हाला मॅक्सिमम करायची आहे ती म्हणजे रिव्हिजन आणि प्रॅक्टिस. मित्रांनो बघा, खूप मित्र इथं चूक करतात, ते फक्त नवीन गोष्टी शिकत जातात. नवीन काहीतरी नवीन दिसलं ते पुस्तक विकत घेतात, करंट अफेअर्सचं नवीन नोटबुक आलं, नवीन मासिक आलं, नवीन मासिक विकत घेतील, त्यातील गोष्टी वाचतील आणि रिव्हिजन आणि प्रॅक्टिस या गोष्टींना ते बिलकुल वेळ देत नाही. तुम्हाला असं करायचं नाही मित्रांनो, तुम्हाला नवीन गोष्टी तर शिकायच्याच आहे, परंतु फक्त नवीन गोष्टींच्या मागे पळायचं नाही, तर नवीन गोष्टीच्या मागे पळण्याचं प्रमाण तुम्ही मिनिमम ठेवा आणि रिव्हिजन आणि प्रॅक्टिस या दोन गोष्टीला जास्तीत जास्त महत्त्व द्या. यानंतर बघूया मित्रांनो तिसरा पॉइंट, स्पीड. ही अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला या बाकी मुलांच्या पुढे नेऊ शकते. तुम्हाला हे स्पीड तीन गोष्टींमध्ये करायचं आहे. पहिलं, डिसिजन घेताना. बघा, डिसिजन घेताना तुम्हाला क्वालिटी स्टडी मटेरियल निवडण्याचं डिसिजन अतिशय पटकन घेता यायला पाहिजे. जसं तुम्ही टेलिग्रामवरती जाता, व्हॉट्सअपवरती जाता, फेसबुकवरती जाता, इंस्टाग्रामवरती जाता, तुम्हाला वेगवेगळ्या जाहिराती दिसतात. या जाहिरातीमध्ये काय असतं मित्रांनो, बघा, वीस रुपयामध्ये पन्नास पोलीस भरतीच्या टेस्ट सिरीज, तुम्ही त्या टेस्ट सिरीज बघता, पटकन विकत घेता. मित्रांनो, तुमचे इथे फक्त वीस रुपये जात नाहीये, तर इथे तुमचा महत्वाचा वेळ वाया जातो. ज्या वेळेस तुम्हाला कोणी असं सांगितलं की ही टेस्ट सिरीज खूप चांगली आहे, त्यावेळेस मित्रांनो त्याचा डेमो बघायचा. त्या डेमोमध्ये शुद्ध लेखनाच्या चुका, प्रश्नांची क्वालिटी, त्या डेमोमध्ये असणाऱ्या प्रश्नाचं वैविध्य, विविध प्रकारचे प्रश्न, या गोष्टी तुम्ही बघायच्या आणि यातून तुम्ही ठरवायचं की हे स्टडी मटेरियल आपल्याला निवडायचं आहे की नाही. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, जर एखादा व्हिडिओ तुम्हाला तीन तासामध्ये अपूर्णांक हे प्रकरण जर शिकवत असेल तर त्या व्हिडिओ पासून दूर राहा. संधी प्रकरण जर तुमचं एखाद्या व्हिडिओमध्ये आठ दिवस चालत असेल तर त्यापासून दूर राहा. मित्रांनो, तुमच्याकडे इतका वेळ नाही की तुम्ही संधी प्रकरणाला आठ दिवस द्यावे. मी यूट्यूबवरती बरेचसे असे चॅनल बघतो जे एक प्रकरण पोलीस भरतीसाठी सांगतो मित्रांनो, जे एक प्रकरण हे आठ आठ दिवस शिकवतात. तुम्ही जर जॉब करून पोलीस भरतीचं स्वप्न बघत असाल, वर्दीचं स्वप्न बघत असाल तर मित्रांनो तुमच्याकडे इतका वेळ नाही, तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे. तुम्हाला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. जर एक प्रकरण आठ आठ दिवस चालत असेल, जर एक अपूर्णांक प्रकरण जर तीन तीन दिवस चालत असेल तर तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. तुम्ही यामध्ये तुमचा वेळ वाया घालवता. एक सोपं कॅल्क्युलेशन करा मित्रांनो, जर अपूर्णांक प्रकरणाला तीन दिवस दिले, जर पोलीस भरती दोन महिन्यावरती आली तर तुम्ही कधी गणित कंप्लीट करणार, कधी बुद्धिमत्ता कंप्लीट करणार, प्रश्नपत्रिका कधी सोडवणार, रिव्हिजन कधी करणार, करंट अफेअर्सला रिवाइज कधी करणार, नवीन करंट अफेअर्स कधी बघणार, या गोष्टी बिलकुल पॉसिबल नाही. त्यामुळे असं स्टडी मटेरियल निवडा, असा अभ्यासाचा स्रोत निवडा ज्यामध्ये वेळेचं प्रॉपर प्लॅनिंग असेल. त्यानंतर मित्रांनो टेस्ट सिरीजचं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, चुकीच्या टेस्ट सिरीज विकत घेऊन त्या सोडवत बसू नका. सगळ्यात अगोदर तुमच्याकडे मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा संच असला पाहिजे, तो तुम्ही पूर्ण सोडवायचा. तो संच पूर्ण सोडवून झाल्यानंतर एखादी क्वालिटी टेस्ट सिरीज विकत घ्यायची. मार्केटमध्ये आज शंभर शंभर टेस्ट विकायला आहेत, म्हणून त्या शंभर सोडवायच्यात का, तर बिलकुल नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला मित्र निवडताना सुद्धा डिसिजन प्रॉपर घेता यायला पाहिजे. यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा स्पीड आणखी कुठे वाढवायचा ते सांग. बघा, तुम्हाला तुमच्या वाचनाचा स्पीड वाढवायचा आहे. खूप मित्र काय करतात, मी बघितलं, मराठी व्याकरणाचं पुस्तक घेतलं, त्यातील प्रस्तावना वाचत बसतात. कधी कधी सोपे सोपे उदाहरणं असतात, सोपे सोप्या कॉन्सेप्ट असतात, त्या माहीत असतात, परंतु नेहमी काय करतात, सुरुवात करताना पहिल्या प्रकरणापासून वाचायला सुरुवात करतात आणि त्यांचं जास्तीत जास्त तीन चार पानं वाचून. तुम्हाला तुमची पहिली गोष्ट वाचनाचा स्पीड वाढवायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही यूट्यूबवरती लेक्चर करत असाल तर यूट्यूबवरचे लेक्चर करताना प्रत्येक लेक्चरचा स्पीड हा तुम्हाला one point two five, one point five असा वाढवून ते लेक्चर बघायचं आहे. म्हणजे जे लेक्चर तुमचं एका तासात बघून संपणार होतं ते तुमचं चाळीस मिनिटात संपेल, ते तुमचं पस्तीस मिनिटात संपेल. आणि हे जे तुमचे वीस पंचवीस मिनिटं वाचणार आहे, हे वीस पंचवीस मिनिटं तुम्ही दुसऱ्या अभ्यासाला देऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो तिसरी महत्वाची गोष्ट, नोट्स.
जर तुमच्याकडे खूप कमी वेळ असेल आणि तुम्ही त्यातला अर्धा वेळ हा नोट्स काढण्यासाठी खर्च करत असाल तर ही मोठी चूक आहे. नोट्स काढल्याने बघा, खूप लोक असं सांगतात की अभ्यास करताना नोट्स काढा, नोट्स काढा. प्रत्येक विषयाला नोट्स काढण्याची गरज नसते. तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी सर्व पॉइंट टू पॉइंट दिलेलं आहे. पुस्तकातल्या गोष्टी जशाच्या तशा वहीत उतरवणं याला काय अर्थ आहे? असं कराल तर तुमचा अर्धा वेळ लिहिण्यातच जाईल. ते वाचणार कधी? तुम्ही रिव्हाइज कधी करणार? तुम्ही प्रश्नपत्रिका कधी सोडणार सोडवणार? नवीन प्रकारचे प्रश्न आले त्यांचा अभ्यास तुम्ही कधी करणार? त्यामुळे सांगतो मित्रांनो, नोट्स कमीत कमी काढा, तुमच्याकडे इतका वेळ नाही. त्यानंतर सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट, हा जो सोशल मीडिया आहे ना मित्रांनो, तुमचं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, टेलिग्राम ह्या ज्या गोष्टी आहे हे खूप वेळ खाऊ आहेत. यामध्ये तुमचा जास्तीत जास्त वेळ वाया जातो. मग हा वेळ कसा वाचवायचा? तर एक रूल लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याला आपण म्हणतो टेन बाय वन. म्हणजे काय, तुम्ही जर दहा मिनिटं अभ्यास केला तर एक मिनिटं तुम्ही सोशल मीडिया वापरू शकता. तुम्ही जर दहा तास अभ्यास केला तर तुम्हाला एक तास सोशल मीडिया वापरण्याची परवानगी आहे. खूप मित्रांना मी बघतो मोबाईलवरतीच अभ्यास करता, मोबाईलवरतीच नोटिफिकेशन येतं आणि तिथेच नादाला लागतात. मध्येच गणिताचं वाचत असतात, मध्येच गणिताचं एखादं लेक्चर बघत असतात, तुमचा मित्र इंस्टाग्रामवरती तुम्हाला टॅग करतो, तुम्ही त्यावरती क्लिक करता, ते रील्स बघता, त्याला लाईक करता आणि स्क्रोल करत आणखी रील्स बघत जाता. वीस पंचवीस मिनिटं असेच वाया जातात. तुम्हाला असं करायचं नाही मित्रांनो. तुमचा जर दिवसभरामध्ये साठ मिनिटाचा अभ्यास झाला तर तुम्ही त्यातील दहा मिनिटं हे सोशल मीडियाला वापरू शकता, त्यासोबतचे दहा मिनिटं सोशल मीडियाला वापरता. म्हणजे जर तुम्ही दहा तास अभ्यास केला तर तुम्हाला एक तास सोशल मीडिया वापरायचा आहे. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो, हा एक तास तुम्हाला सलग वापरायचा आहे. म्हणजे कसं, इंस्टाग्राम वापरायला गेलं दहा पंधरा मिनिटं वापरा, प्रत्येक पाच पाच मिनिटाला उघडून बघू नका की नवीन नोटिफिकेशन काय आलं. व्हॉट्सअपलाही जे महत्वाचे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांचेच नोटिफिकेशन ऑन करा, बाकीच्या गोष्टी ब्लॉक करून टाका. ओके, यानंतर बघूया पुढचा महत्वाचा पॉईंट, स्मॉल ब्लॉक. ही गोष्ट मी नेहमी समजून सांगत असतो. ही गोष्ट आता या मागच्या व्हिडिओमध्येही मी तुम्हाला समजून सांगितली, पुन्हा एकदा समजून सांगतो. तुमच्या पूर्ण दिवसभरामध्ये तुमच्याकडे असे छोटे छोटे ब्लॉक्स असतात, ते ब्लॉक्स तुम्हाला अभ्यासासाठी वापरता यायला पाहिजे. हे स्मॉल ब्लॉक्स म्हणजे काय मित्रांनो, तर सपोज तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात, तुमचा प्रवास दहा वाजता सुरू होतोय, बरोबर, तुम्ही घरातून साडेनऊला निघाले, बसचं बसचा तुम्ही वेट करता आहात, तुमच्याकडे पंधरा मिनिटं आहे, तर ह्या पंधरा मिनिटामध्ये तुम्ही काय करू शकता, या पंधरा मिनिटामध्ये तुम्ही ही मिनी टेस्ट मिनी टेस्ट सोडवू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टेस्ट देत असतो, दहा मिनिटाची टेस्ट असते, ती टेस्ट तुम्ही सोडवू शकता. काही न होण्यापेक्षा तुमचे त्या पंधरा प्रश्नांना रिवाइज रिव्हिजन करणं होईल. त्यासोबतच मित्रांनो, सकाळी जर तुम्ही उठले, तुम्ही दात घासत असाल तर तुम्ही जिथे दात घासता तिथे एक गणिताच्या सूत्रांचा चार्ट लावा, तो चार्ट तुम्ही रोज दात घासताना वाचा, ती एक तुमची रिव्हिजन होईल. तुम्ही अशा ज्या ज्या गोष्टी करत असाल की जिथे तुम्हाला तुमचा मेंदू पूर्णपणे वापरायचा नाहीये, त्या गोष्टी तुमच्या मेकॅनिकली चालू आहे. तर त्या गोष्टी करत असताना तुम्ही एक छोटीशी रिव्हिजन करू शकता, तुम्ही छोटीशी टेस्ट देऊ शकता, काही गोष्टींना रिव्हाइज करू शकता. त्यासोबतच आणखी काही मुद्दे असे आहेत, जर तुम्ही प्रवास करत असाल तर प्रवासामध्ये तुम्ही मराठी व्याकरणाच्या व्होकॅब्युलरी वाचू शकता, कानामध्ये हेडफोन टाकून करंट अफेअर्सला रिव्हिजन देऊ शकता. जर तुम्ही रनिंग करत असाल तर रनिंग करतानाही बराच वेळ असतो मित्रांनो, या वेळेमध्येही तुम्ही जे ऑडिओ लेक्चर्स आहे ते ऐकू शकता. जर तुम्ही काम करत असाल तर काम करताना सुद्धा हेडफोन वापरून तुम्ही रिव्हिजन करू शकता. यानंतर जॉब करून अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला तुमचा रविवार, तुमच्या रविवाराचा तुम्हाला त्याग करावा लागेल. खूप मित्रांना रविवार हा सुट्टीचा वार असतो. मित्रांनो, तुमच्यासाठी रविवार हा सुट्टीचा नाही, हा संधीचा वार आहे. या संधीचं सोनं करा. रविवारच्या दिवशी तुम्हाला होता होईल तितका अभ्यास करा. जर तुम्हाला कुठल्या सणाची सुट्टी असेल, जर तुम्हाला कुठली दुपारून हाफ डे मिळाला असेल तर त्या दिवशी एक प्रश्नपत्रिका सोडवायचा प्रयत्न करा, दोन प्रश्नपत्रिका सोडवायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला मिळणारा प्रत्येक वेळ असा तुम्ही थोडा थोडा करून अभ्यासाच्या कामी लावला तर मी सांगतो निश्चितपणे वर्दी तुमचीच असेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. वर्दी मिळवण्यासाठी जॉब करताना, घरातील जबाबदारी सांभाळताना काय गोष्टी करायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हाला आणखी कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे हे सुद्धा कमेंट करा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.